होतील नंतर जाशील तेव्हा. पकडलं ना का रेड? कोण? हो.
चला सामना चालू करायचा आहे. पहिल्या सुवर्ण संधी आलेली आहे ती मंदार साबले याला. एक चढायला एक पॉइंट आणला किंवा पक्कड केली तर तुकाराम भोगटे यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे.
तुझ्याकडनं घेणार आम्ही त्याला बिना.
सॉरी, प्रशांत खैरे, बाला खैरेकडून, शेजारी असेल बाला खैरेकडून 200 रुपयाचं पारितोषिक येतोय मंदार साबले याला. सामन्याला होते सुरुवात.
आता मात्र सामन्याला होते सुरुवात.
टचच्या आत जर का कव्हर लावली तर तुकाराम भोगटेकडून 1000 रुपये येणार आहेत. टचच्या आत कव्हर लावली तरी पहिल्या रेडला टचच्या आत कव्हर लावली तर 1000 रुपये तुकाराम भोगटेकडून. सुवर्ण संधीच्या
प्रयत्न तर होता परंतु माघारी परतलाय.
लालच बुरी बाला, सागरला वाटलं हे 1000 ते 600 1600, गणित गणित चुकतंय. 1000 गेलं, एक पॉइंट पण गेला. जंपा 51,000चे फायनल मारून आला क्रिकेट मधून न दमता टच केलेला आहे. काय स्टॅमिना असेल. तिथून साहिल बघतोय, आपल्याला पण काहीतरी खेळावं लागेल. खरोखर जंप्याचा स्टॅमिना पाहून हॅरी सुद्धा लाजला. क्रिकेटकर सर्व लाजवण्यात जोगी काम केलंय जंप्याने. अन्सुल या कंपनीला आज प्रथम क्रमांकाचा चषक मिळवून दिला आहे, सावरकर चषक. आणि एक मालिका वीराचा हकदार झाला तो शुभम मोरे. आपल्या घरी फ्रीज आणलेला आहे. हा सुंदर. त्याला प्रतिउत्तर महेश पोटफोडे या खेळाडून देखील गाजावाजा केला होता आपल्या मध्यरेक्षकाच्या सुंदर
हात टाक ना, हात उचल.
आता मात्र चढाईसाठी निघालाय दीपक भोगटे. 4 विरुद्ध 1. बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. खोलवर चढाईचा मानस ठेवावा लागेल. खरोखर मित्रांनो, या ज्या लीग होतात त्या लीग मध्ये दीपक भोगटे लकी पॉइंटर ठरलाय. मागच्या वेळेस देखील मी आलो होतो, धाटा विभागाची कबड्डी लीग होती, त्या लीग मध्ये दीपक भोगटे सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला होता. या लीग मध्ये देखील फायनल खेळतोय आणि वारंवार चढाईमध्ये गुण मिळतोय. आज देखील सुवर्ण संधी असेल सर्वोत्कृष्ट खेळाडू होण्याची, परंतु अनिकेतला देखील या ठिकाणी संधी आहे.
प्रतीक 3 नंबरचा घातलेला ओ या नावाने याला ओळखला जाणारा खेळाडू मागे परततोय. त्याला प्रतिउत्तर अनिकेत. सडपातल बांधा असलेला खेळाडू. थर्ड रेड
खरोखर एका अटीतटीची झुंज आपल्याला बघायला मिळते. यावेळेस मात्र जबरदस्त पकड, आर्यनला मात्र आल्या पावली परत पाठवलं. ही सुंदर पकड या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळते. बघूया पुन्हा एकदा चढाई करत असेल, अर्थातच अनिकेत आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस ओव्हरकिकच्या माध्यमातून प्रयत्न, परंतु जेरबंद होतोय. अनिकेत देखील माघार घेणार नाही. जबरदस्त खेळ, प्रत्युत्तर दाखल दीपक भोगटे. 4 विरुद्ध 1 अशी लढत, 1 आणि 4 अशी गुणतालिका. बघा मित्रांनो, दुग्ध शर्करा योग आपल्याला बघायला मिळतोय, परंतु दीपक आज माघार घेणार नाही.
प्रत्युत्तर देतोय शुभम मोरे उर्फ जंप्या. खरोखर मित्रांनो, हा देखील खेळाडू रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या पटलावरती नावारूपाला येत होता. त्यानंतर मात्र प्रॅक्टिसचा अभाव दिसला आणि हे नाव आता मात्र दुर्मिळ होत चाललंय. कमबॅक करावं लागेल आपल्याला. शुभम मोरे यावेळेस माघारी परततोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा दीपक फुकटेच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 1 वारंवार चढाई करतोय. आता मात्र शांत संयमी खेळ दीपकच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवला जातोय. बघूया कितपत प्रयत्न केला जातोय. एक जबरदस्त फुटवर्क त्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. असा दीपक फुकटे खरोखर बोनसचा बादशाह म्हणून जाणला जाणारा खेळाडू का या सामन्यामध्ये स्वतःला झोकून देईल, का या सामन्यामध्ये अंतिम विजेतेपद पटकावेल, पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. आता मात्र थर्ड रेडची संधी दिली जाते प्रतीक रडाडेला. 4 विरुद्ध 1. काय प्रतीकला सक्सेस मिळू देईल? शुभम समोर असेल, बघूया कितपत प्रयत्न करतोय. आता मात्र जबरदस्त पकड, सुंदर खेळ श्राव्य फायटर्स संघाच्या माध्यमातून. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई महेश पोटफोडे. हा देखील खेळाडू चांगल्या प्रकारे चढाई करतोय आणि चढाईमध्ये गुण देखील मिळवतोय. परंतु बघूया काय या चढाईमध्ये सक्सेसफुल ठरेल. प्रयत्न चांगला आहे, परंतु यावेळेस दीपक भोगटेच्या माध्यमातून सुट्टी दिली जात नाही. जबरदस्त पकड, प्रत्युत्तर देण्याकरिता सज्ज झालाय. शांत संयमी चढी, परंतु खोलवर यावेळेस प्रश्न. बघूया कितपत प्रयत्न होतील, परंतु दीपक नावाची ताकद यावेळेस अडवणं काहीच मुश्किल होत आहे. ते अर्थातच श्राव्य वॉरियर्स या संघाला. चढाई करता शुभम मोरे.
रसिक वर्ग मात्र अजून देखील थांबलाय. खरोखर सर एखादी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असते आणि संपायला 5च्या पुढे वाजतात तेव्हा इतकी लोक नसतात, पण आज धाटावकरांना तुम्हाला खरोखर सलाम आहे. आपण आज जवळपास 4 वाजायला आले तरी देखील या ठिकाणी थांबलात. महिलांचं विशेष कौतुक असेल. वारंवार चढाया बघायला मिळत आहेत. या अंतिम फेरीच्या लढतीमध्ये निश्चितच दीपक मात्र वारंवार चढाई करतोय, स्वतःला झोकून दिल्या संघाचे विजय मिळवण्याकरिता, परंतु काय दीपक या सामन्यामध्ये विजय होईल. आता मात्र शुभम मोरे बघूया कितपत प्रयत्न करतोय. यावेळेस मात्र मध्यरेषा भेदतोय. 1 2 3 4 किती गुणांची चढाई आहे. 1 2 3 नव्हे तर 5 गुणांची चढाई करतोय. लाजवाब परफॉर्मन्स, इसे कहते कप्तानी पारी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो शुभम मोरेसाठी.
यावेळेस मात्र सामना भिरकावला जातोय. अर्थातच जवळपास असं वाटत होतं की श्राव्य वॉरियर्स संघावर ऑल आउट दिला जाईल, परंतु ऑल आउट फिरवला जातोय. दीपक बोकटेची एक केलेली चूक आणि संघावर मात्र लोणाचा बोजा चढतोय. सावध पवित्रा घ्यावा लागेल दीपक, जरा तुला सामना जिंकायचा असेल. एक सुंदर पदाला लिप्त यावेळेस मात्र जेरबंद केला जातोय. सुंदर पकड, जबरदस्त खेळ आणि मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय आणि मध्यंतरापर्यंत 6 गुणांच्या आघाडीवरती असेल तो श्राव्य वॉरियर्स संघ. प्रतिस्पर्धी संघाने याची नोंद घ्या. आता मात्र पूर्वार्ध संपूर्ण उत्तरार्धातली पहिली चढाई आपल्याला बघायला मिळते. चढाई करता स्वतः कर्णधार शुभम मोरे. प्रत्युत्तर दाखल प्रतीक रडारे.
बघूया प्रतीक यावेळेस मात्र रोखला जातोय. सुंदर पक्का, लाजवाब खेळ. काव्या वॉरियर्स संघ काया धाटाव गावाचा पहिला वहिला प्रीमियर लीगचा अंतिम विजेता संघ ठरेल. नक्कीच मित्रांनो, पहिली लीग, पहिला विजेता, पहिल्याला फार महत्व असतं. तुम्ही जर पहिले विजेते झालात तर तुमचं नाव पहिल्यांदा या फिरत्या चषकावरती येईल. भव्य दिव्य फिरते चषक मित्रांनो आज या गावातल्या कबड्डी स्पर्धेला आपल्याला बघायला मिळतंय. आता मात्र अनिकेत मोरे बघूया किती प्रयत्न करतो. यावेळेस मात्र निसटण्याचा मनसुबा होता परंतु थांबवलं गेलं. सुंदर पकड. चढाई करतो यावेळेस दीपक भोगटे, प्रयत्न करावे लागतील जर अंतिम विजेतेपद मिळवायचं असेल, जर सर्वोत्कृष्ट खेळाडू बनायचं असेल तर मात्र प्रयत्न करावे लागतील. दीपक भोगटे माघारी परत, प्रत्युत्तर दाखल शुभम मोरे. कर्णधार स्वतः वारंवार चढाई करतोय आणि याच कर्णधारांनी या सामन्यामध्ये हा इतका मोठा बदल केलाय. 6 गुणांनी आघाडीवरती असेल अर्थातच श्राव्य वॉरियर्स संघ. जर्सी क्रमांक 12 यावेळेस मात्र माघारी परत, प्रत्युत्तर दाखल आर्यन. बघूया कितपत प्रयत्न करतोय आपल्या संघाच्या विजयाकरिता. 6 विरुद्ध 1. बोनस गुण ऑन असेल परंतु प्रयत्न मोठा करावा लागेल. यावेळेस मात्र अडवलं जात आहे, या तुफानाला त्या ठिकाणी थांबवलं जात आहे. सुंदर पकड.
शुभम मोरे. खरोखर एक चढाई या सामन्यामधील चित्र पालटू शकते. मल्टिपल पॉइंट रेड होणं गरजेचं आहे. दीपक भोगटे, आपल्यामध्ये ती क्षमता आहे, आपल्यामध्ये ती ताकद आहे. आपण रायगड जिल्ह्यातील अनेक सामने भिरकावून दिले, हा सामना देखील आपण भिरकावू शकता. ताकद आहे, क्षमता आहे, स्टॅमिना आहे. आता मात्र थर्ड रेड चढाईसाठी अनिकेत मोरे. जबरदस्त वेग. या वेळेस मात्र निसटला होता, परंतु थांबवलं गेलंय. शेवटची 5 मिनिटं असतील. 6 गुणांची आघाडी अजून देखील आहे. 7 गुणांची आघाडी होते.
आता मात्र सामना अंतिम टप्प्यात आलाय. 7 गुणांची आघाडी असेल श्राव्य वॉरियर्स संघाकडे. आता मात्र बघूया 7 विरुद्ध 1 अशी लढत. बोनस ऑन असेल प्रतीकसाठी, परंतु प्रयत्न कितपत करतोय. शेवटची 4 मिनिटं असतील.
आता मात्र थर्ड रेड. या सामन्यामधील एकही थर्ड रेड अनिकेतने सक्सेस केलं नाही. यावेळेस मात्र प्रयत्न करावे लागतील. 5 खेळाडू असेल, प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्रा. तू जबरदस्त खेळ आज केलेला आहेस. यावेळेस मात्र सक्सेस होता होता राहिला. प्रयत्न चांगला. शेवटची 2 मिनिटं असेल. 7 गुणांची आघाडी असेल श्राव्य वॉरियर्स संघाकडे. सामना संपतोय. विजयी संघ ठरतोय धाटाव प्रीमियर लीग 2025 चा पर्व पहिलेचा विजयी संघ श्राव्य वॉरियर्स. कर्णधार शुभम मोरे, संघ मालक नीरज भोगटे, आपलं अभिनंदन असेल.